डॉक्टर सुधाकर नागनाथराव कोडगिरे, सर्वांचे नाना, यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि ही जी घटना होती, त्यांनी जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीच न भरून निघणारी आणि मनाला चटका लावणारी ही एक्झिट आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना तितक्याच प्रेमाने, तितक्याच हसऱ्या नजरेने बोलणारे नाना अचानक स्तब्ध झाले. मुखेडमध्ये जन्मलेले नाना यांनी मुखेडवासियांना आयुष्यभर भरभरून सेवा दिलेली आहे आणि अशा व्यक्तींचं जेव्हा निधन होतं, ते आपल्या या वैद्यकीय संस्थेचे संस्थापक सदस्य होते, सर्वांचे मार्गदर्शक होते. ॲलोपॅथी या पॅथीचे ट्रीटमेंटचे मुखेडचे ते जनकही आपण म्हणू शकतो. अशा नानांच्या जाण्यानी आपण त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. वैद्यकीय संस्था ही आपल्या सर्वांचीच एक्सटेंडेड फॅमिली आहे आणि आपल्या परिवारातील एका ज्येष्ठ सदस्याच्या जाण्याने आपण सर्वच शोकाकुल आहोत. तर त्यांच्यासाठी ही जी काही आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत, त्यासाठी एकत्र आलोत, तर ह्या भावना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. यानंतर आपण प्रत्येकांनी एकेकांनी समोर येऊन नानांना या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करून त्यांचं पूजन करायचं आहे.
18 नोव्हेंबर 2025 रोजी आदरणीय डॉक्टर सुधाकररावजी कोडगिरे उर्फ नाना अनंतात विलीन झाले. एक आत्मा परमात्म्यामध्ये विलीन झाला. वयाच्या 82व्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. तसा नानाचा आणि माझा प्रदीर्घ संबंध 38 वर्षांचा. माझ्या अगोदर डॉक्टर MJ, doctor Swami, doctor Sita Nagare, नंतर मी आलो, नंतर मग डॉक्टर अशोकराव आले. खरं म्हणजे नानाचं दुःखद निधनाची बातमी कळाली, मलाही मनाला चुटका लागला. कारण नाना दीनानाथ मंगेशकरमध्ये असताना आम्ही बोललो होतो, भरभरून बोलले होते मला. पण कसं असतं शेवटी की वयाच्या 82व्या वर्षी नाना गेले. त्यांचं निदान झालं 7 नोव्हेंबरच्या आसपास आणि ही डाईड ऑन 18th. मला वाटतं 10-11 दिवसामध्येच ते मृत्यूपर्यंत पोहोचले. खरं म्हणजे एखादा आजार, प्रदीर्घ आजार या स्वरूपात ते न जाता एक मनाला असा एक झटका लावणारा त्यांचा मृत्यू. यात खूप काही असे आजार असतात की पिकलं पान गळणार हा निसर्गाचा नियम. शिशिरामध्ये पानगळ होते आणि वसंतात नव्यानं पालवी फुटते. आसवांना उगाच त्रास नको, हसण्याचा खुळा प्रयास नको, मृत्यू जामीन व्हावा, जीवनाचा तुरुंगवास नको. नानाचं निदान झालं आणि 10-11 दिवसामध्ये ही डाईट. कृतार्थ जीवन त्यांचं, कृतज्ञ जीवन असंही म्हणायला हरकत नाही.
प्रदीर्घ आयुष्य मिळालं त्यांना. आता माझ्या अगोदर अविनाश आहे, रामराव आहेत, श्रीहरी आहे, डॉक्टर अशोक, MJ, doctor स्वामी, तुम्ही सगळे भरभरून नानाबद्दल बोललात. पण नानाच्या बाबतीत मी असं म्हणेल की नानाचं जीवन हे परिपूर्ण होतं. आता तुम्ही सर्वांनी जे मुद्दे मांडले कुटुंबाचं, नानाचं कुटुंबाचं चाक हे समृद्धच होतं. ते सुखवस्तू कुटुंबातून आले होते. त्यांना मिळालेला आरोग्य, साथीदार, संतती, पैसा, प्रतिष्ठा हे मानवी जीवनाची 5 सुख असतात. सहावं सुख एक राजकीय सुख असतं. बच्चों की परवरिश एक साधना होती है और माँ बाप की सेवा आराधना होती है. नाना म्हणजे साधना आणि आराधना याचा योग्य संगम होता. शंतनू, सागर, बंटी यांचं तुम्ही सर्वांनी भरभरून कौतुक केलं. त्यांनी सद्गुणी मुलं घडवली आणि उतार वयामध्ये संतती चांगली निघाल्यानंतर जे आईवडिलांना सुख असतं ते तुम्हाला वार्धक्यामध्ये अनुभवल्यावरच त्याचं मोल कळत असतं. आणि मला असं वाटतं की नानाचं कुटुंबाचं चाक अगदी परिपूर्ण होतं. ते वैद्यकीय सेवेमध्ये नानांनी 55-60 वर्ष सेवा दिली. मी 5वी 6वीला असताना मी औरंगाबादहून ज्यावेळेस यायचो त्यावेळेस माझे वडील मला कधी नानाकडं न्यायचे, मला MJकडं न्यायचे, स्वामी साहेबाकडं न्यायचे आणि अत्यंत कुतूहलानं किशन जसा बोलला मी यांच्याकडं पाहत असे की ते नानाच्या काळातली. नंतर आम्ही सहकारी झालो. मी मेडिकलला लागण्याचं fitness certificate was given by Nana, is fit to join medical education. पण तो जो दरारा रुबाब होता, नंतर आम्ही आरोग्यसेवेत बरेच वर्ष सहकारी होतो, तो त्या काळापर्यंत टिकूनच होता, नाही असं नाही. त्यांनी भरपूर शस्त्रक्रिया केला. मलाही नानांनी कुटुंब नियोजन शिकवलं. मी पण 500-600 I have done tubectomies. Medical officer असताना ते करावं लागायचं. पण ग्रामीण रुग्णालयात असताना त्या वयातही नाना माझ्यापेक्षा 17-18 वर्षांना ज्येष्ठ, त्यांना शिकायची इच्छा असते आणि मी सांगायचो. आणि वयानं ज्येष्ठ माणूस ज्यावेळेस शिकतो त्यावेळेस ते नक्कीच ज्याला महान व्हायचं त्याला लहान व्हावं लागतं आणि स्वतःचा इगो बाजूला ठेवावा लागतो. नाना भरभरून मेडिसिन शिकले, नाही असं नाही. सामाजिकदृष्ट्या नाना आता शेवटच्या मागील 15 वर्षात नानामध्ये आमूलाग्र बदल होता. माणूस थकतो पण आमूलाग्र बदल झाला आणि नाना अध्यात्माकडे वळले. सामाजिकदृष्ट्या जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे व्यंचकरी म्हणल्यासारखं नानांनी अनेक उपक्रम केले. आपण सगळेजण साक्षीदार आहोत त्याचे. त्यांचा अमृत महोत्सव झाला, छोटे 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 उपक्रम आमच्या सुप्रभातमध्ये यायचे, ते अनेक ठिकाणी यायचे. आणि शेवटी नाना अध्यात्माच्या चाकावर गेले. असं म्हणतात की माणसाचा जन्म हा वासनेच्या गादीवर होतो, पण त्याचा अंत मात्र साधनेच्या चटईवर व्हावा. आणि नानाचा अंत हा साधनेच्या चटईवरच झाला, हे सत्य आहे. कारण कधी पंढरपूर, कधी गोरठा, कधी उत्तरकाशी, नाना कुठं कुठं राहायचे, मला तिथून फोन करायचे. त्यांचं आरोग्य आम्ही दोघांनी, मी आणि डॉक्टर अशोक कोरवाल यांनी सांभाळलं. बरेच ते मागे आजारी होते, तर ते अशा अनेक तीर्थक्षेत्रातून नाना फोन करत असत. प्रपंचामध्ये माणूस बऱ्याच वेळेस आपण सगळे प्रपंचात अडकलेले वेडे वाकडे वेडे वाकडे धावत असतो. प्रपंचाला डोळे नसतात आणि परमार्थाला पाय नसतात. प्रपंचाने जर परमार्थाला खांद्यावर घेतलं तर त्या परमार्थाचे डोळे आणि प्रपंचाचे पाय, ते माणसाचं त्याचं जे जीवन असतं भवसागर पार होतो. तर तसं हे शेवटी अध्यात्माच्या वाटेला ते गेले. असं म्हणतात की पहिलं होतं की do or die, करा अथवा मरा. नंतर आलं do before you die, तुम्ही मरण्याच्या आधी करा. आणि तिसरं आलं डाय एम्प्टी. एका मोठ्या कंपनीच्या CEOला त्यांनी एका मीटिंगमध्ये विचारले की जगातली श्रीमंत जागा कुठली? कोणी सांगितलं हिऱ्याची खाण, कोणी कोळशाची खाण, कोणी हे ते. पण शेवटी तो CEO असा म्हटला की जगातली सगळ्यात श्रीमंत जागा कुठली असेल तर ते स्मशानभूमी आहे. त्यामुळं डाय एम्प्टी, रिक्त मरण. ज्याच्याकडे विचार आहे त्यांनी विचार द्यावे, ज्याच्याकडे धन आहे त्यांनी धन द्यावे, ज्याच्याकडं तुमच्याकडे एखादी कला आहे ती कला द्यावी, तुमच्याकडे एखादी विद्या आहे ती विद्या द्यावी. की जे जे होते पुढ्यात माझ्या ते ते मी वाटीत गेलो, याला कृतार्थ जीवन म्हणतात. आणि नानांनी शेवटच्या टप्प्यामध्ये भरपूर काही देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नातीच्या लग्नाला आपण सगळेच होतो. नानाचे तर मला 10 फोन होते की तुम्ही या. आमच्या गौरवच्या वास्तुशांतीला नाना आवर्जून आले होते. तर हे नानाचं असं हे वैयक्तिक जीवन, खरं म्हणजे <clears throat> परिपूर्ण जीवन. एका डॉक्टरचं जाणं एक सामाजिक मोठी हानी आहे. 55-60 वर्षाची सेवा आता नंतरच्या पिढीला, ह्या दोघांना माहीत आहे, पण नंतरच्या पिढीला तो काळ लक्षात येणार नाही. आरोग्याचं सामाजिक चित्रण बदललेलं आहे. नानाचं श्वासाचं आयुष्य संपलं. कुणाचे 70-80, भगवंतानं जेवढे श्वास दिले, you inspire and then you expire. मी त्या कुटुंबाला असं सांगू इच्छितो की माणसाला दोन प्रकारचे आयुष्य असतात, एक लौकिक आणि एक अलौकिक.
ते शंतनूचे भाऊ, त्याच्याकडं man, money, material, machine, method सगळं आहे. What needs is a mind. जसं मी माझ्या आईच्या नावानं व्याख्यानमाला चालवतो, तसं मी शंतनूला काल त्यांच्या घरी गेलतो, आम्ही बोललो की बाबा नाना शरीरानं गेलं, श्वासाचं आयुष्य संपलं, पण ध्यासाचं प्रत्येकाचं, आपल्या प्रत्येकाचं ध्यासाचं आयुष्य असतं. तुम्ही मृत्यूनंतरही माणसाला विचाराने जिवंत ठेवू शकता, तर तू नानांना एखाद्या उपक्रमातून जिवंत ठेव. त्याला तो विचार खूप आवडला. तर अशा प्रकारे विचाराने माणसाला जिवंत ठेवता येतं. खरं म्हणजे नानाचं जाणं हे दुःखद कुटुंबासाठी फार मोठी पोकळी आहे, पण ही डाईड विथ डिग्निटी. माणसाचा मृत्यू हा सन्मानजनक असावा. आणि मला असं वाटतं की जसा एका सैनिकाचा मृत्यू होतो आणि त्याचा सोहळा होतो, तसं अचानक जाणं समाजाला, कुटुंबाला ते एक दुःखद वेदना असते, पोकळी असते, पण असे लोक स्मरणातही राहतात. तर नानाचं हे जाणं फार मोठं त्या कुटुंबासाठी दुःख आहे. नाहीतर काय असतं की बरीच काही माणसं असतात की ते सांगतात की आलो होतो रिकामा अखेरच येतो बोले, आलो होतो रिकामा सप्रेम निरोप द्यावा बहरून जात आहे. माणूस मेल्यानंतर तो बहरून जातो, सगळ्याच्या नशिबी येत नाही. खांद्यावर बाळगिले ओझे सुख दुःखाचे, फेकून देऊ ना आता परत चाललो, वाटेवर काटे वेचीत चाललो. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, अंतिम संस्कार आहे. हिंदू धर्मातल्या 16 संस्कारातला शेवटचा संस्कार मृत्यू. तर नाना सदैव स्मरणात राहतील. वैद्यकीय संस्थाबद्दल तुम्ही भरभरून बोललात. हे दुःख पेलवण्याचं सामर्थ्य भगवंत त्यांच्या कुटुंबियाला सर्वांना देवो अशी मी प्रार्थना करतो आणि नानाच्या आत्म्याला शांती लाभावी अशी आपल्यातर्फे प्रार्थना करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
हे अंतिम सत्य आहे आणि हेच एक सत्य आहे. यासोबतच आपण ही शोक संदेश आणि शोकसभा इथे थांबवणार आहे. तत्पूर्वी मी सर्वांना विनंती करतो की नानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 2 मिनिट आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे.
ओम शांती.